श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्म पंचांगानुसार शनी जयंतीला विशेष महत्त्व असून दरवर्षी वैशाख महिन्यातील अमावस्या तिथीला शनी जयंती ही साजरी करण्यात येते. यंदा सहा जून रोजी ही शनी जयंती येत असून या दिवशी वार येत आहे गुरुवार. या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्यावरील, आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा, साडेसाती दूर करण्यासाठी आपल्याला या दिवशी आपल्या घराबाहेर एक वस्तू फेकून द्यायची आहे, जेणेकरून आपल्यावरील ही सर्व संकट, विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. आता अशी कोणती वस्तू आहे जी वस्तू आपल्या घराबाहेर फेकून दिल्यामुळं आपल्यावरील ही सर्व संकट, विघ्न, बाधा, आजारपण दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आता ही कोणती अशी वस्तू आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. शनिदेवांची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी शनी जयंती हा दिवस सर्वात शुभ मानला जातो. शनी जयंती सहा जून रोजी येत असून या दिवशी शनिदेवांची विशेष पूजा केल्यानं, सेवा केल्यानं शनिदेवांची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहते. म्हणूनच आपल्यावरील सर्व संकट, विघ्न, साडेसाती दूर करण्यासाठी या दिवशी आपल्याला शनिदेवाची पूजा अवश्य करायची आहे. तर या शनी जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे अवश्य परिधान करायचे आहेत. शनिदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय सेवा देखील करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या जवळपास असणाऱ्या शनी मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलात काळे तीळ अर्पण करायचे आहेत आणि हे तेल शनिदेवांना अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला शनिदेवांसमोर मोहरीचा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शनी चालिसाचे देखील आपल्याला पठण अवश्य करायचं आहे. तुम्हाला त्या ठिकाणी जर बसून करणं शक्य होत नसेल तर घरी येऊन आपल्या देवघरासमोर बसून शनी चालिसाचे पठण केले तरी देखील चालेल किंवा श्रवण केलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर या दिवशी शनिदेवांना लाल फुलांऐवजी निळ्या रंगाची कोणतीही फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाची देखील अवश्य पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला पाणी, त्याचबरोबर गाईचं कच्चं दूध मिक्स करून यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी, हे जल तुम्हाला या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे.
त्याचबरोबर आपल्याला यातील थोडंसं पाणी वाचवून घरी आपल्या आणायचं आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये हे पाणी जे आहे ज्यामध्ये आपण कच्चं दूध मिक्स केलेलं आहे तर हे संपूर्ण घरामध्ये अंगणामध्ये ज्या ज्या ठिकाणाहून आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येत असते तर त्या ठिकाणी आपल्याला शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या कुंडलीतील शनीचा नकारात्मक प्रभाव कमी होईल. त्याचबरोबर आपल्या कुटुंबावर जी साडेसातीचा जो प्रभाव असेल तर तो देखील दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी शनिदेवांना आपल्यावरील आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपण सूर्यास्ताच्या वेळी शनिदेवांची पूजाही अवश्य करायची आहे. सूर्यास्ताच्या वेळी शनिदेवांची पूजा केल्यानं शनिदेवांची कृपा आपल्यावर आपल्या कुटुंबावर सदैव राहत असते. आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय देखील आपल्याला सूर्यास्ताच्या वेळेला म्हणजे संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. तर हा तुम्हाला जरी तिन्ही सांजेच्या वेळेला जरी हा उपाय करणं शक्य होत नसेल तरी देखील रात्री दहा वाजण्याच्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर शनी मंदिरात जाऊन जरी शनी चालिसा वाचणं जरी शक्य होत नसेल तरी या ठिकाणी बसून म्हणजे देवघरासमोर बसून तुम्हाला ही शनी चालिसा पठण करायची आहे. तुम्ही सकाळी देखील ही शनी चालिसा पठण करायची आहे, ज्यावेळेला आपण देवघरातील देवी देवतांची पूजा करत असो त्यावेळेला, आणि तिन्ही सांजेच्या वेळेला देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता तुम्हाला जरी शनी चालिसाचं पठण होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून हे श्रवण करायचं आहे. त्यासाठी आता आपण हा उपाय करणार आहे तर त्यासाठी आपल्याला काही मी वस्तू सांगणार आहे तर त्या एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर त्यातील सर्वात पहिली जी वस्तू आहे तर ती म्हणजेच अगदी ओंजळभर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी जी पसरलेली आहे तर ती दूर करण्यासाठी पिवळी मोहरी अत्यंत प्रभावी ठरत असते. त्यामुळे ओंजळभर आपल्याला पिवळी मोहरी या प्लेटमध्ये घ्यायची आहे. त्याचबरोबर यावर आपल्याला खडे मीठ देखील ओंजळभर घ्यायचं आहे. खडे मीठ देखील हे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ते दूर करण्याचं काम करत असतं. त्यामुळं आपल्याला हे खडे मीठ घ्यायचं आहे. जर तुमच्याकडं खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ जे आपण जेवणासाठी वापरतो तर ते घेतलं तरी देखील चालेल, परंतु दुसरं जे काळे मीठ असतं किंवा इतर मीठ आपल्याला घ्यायचं नाही. त्यानंतर तिसरी जी वस्तू लागणार आहे तर ते म्हणजे आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या, पाच ते सहा भीमसेनी कापराच्या वड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला मी ज्या या वस्तू सांगत आहे तर या वस्तू आपल्या घरामध्ये जी काही वाईट शक्ती असेल किंवा नकारात्मक शक्ती असेल, एखाद्यानं जर करणी बाधा केली असेल किंवा साडेसाती असेल तर त्या दूर करणाऱ्या या सर्व वस्तू आहेत. तर त्यानंतर आपल्याला यावरती चार लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा ठेवत असताना कुठेही तुटलेल्या, किटले किडलेल्या, खराब झालेल्या लवंगा नसाव्या, तर अखंड चार लवंगा आपल्याला या प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. त्यावरती आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि अगदी चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. आणि अशा या सर्व वस्तू घेऊन आपल्याला या आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे शनी चालिसाचे पठण किंवा श्रवण करायचं आहे.
त्यानंतर या वस्तू याच ठिकाणी बसून पेटवायच्या आहेत. पेटवून झाल्यानंतर तुम्हाला सात वेळा तुमच्या या देवघरावरून तुम्हाला या ओवाळायच्या आहेत. त्याचबरोबर हा उपाय करत असताना हा उपाय घरातील कुटुंबातील कोणत्याही कर्त्या व्यक्तीनं केला तरी देखील चालेल. हा उपाय आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न, बाधा, संकट दूर करण्यासाठी असणार आहे. त्यानंतर सात वेळा देवघरावरून ओवाळून झाल्यानंतर जे काही तुमच्या मनामध्ये समस्या असेल, अडचण असेल, विघ्न असतील तर ते बोलून दाखवायचं आहे. घरामध्ये जर आजारपण असेल किंवा ग्रहदोष, वास्तुदोष असतील, एखाद्याचा विवाह ठरत नसेल किंवा घरामध्ये सतत होणारे वादविवाद, कलह, घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणावरून वादविवाद होत असतील तर ते सर्व दूर करण्यासाठी आपल्याला शनिदेवांना या दिवशी अमावस्या येत असल्यामुळं, अमावस्या तिथी माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आपल्या मुलांच्या पतीच्या घराच्या भरभराटीसाठी, प्रगतीसाठी. आणि त्यानंतर पुन्हा आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींवरून सात वेळा आपल्याला या वस्तू ओवाळायच्या आहेत. म्हणजेच एका एका व्यक्तीला पाटावर बसून आपल्याला ह्याने ओवाळायचं आहे. आता हे जर वस्तू विजत असतील तर तुम्ही यामध्ये भीमसेनी कापराचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती शोषून घेण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी देखील आपण हा उपाय करू शकतो. आणि अशा प्रकारे कुटुंबातील सर्व व्यक्तींवरून आपल्याला हे ओवाळून झाल्यानंतर घराच्या बाहेर येऊन आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याला त्यावरून आपल्याला सात वेळा घड्याळाच्या काट्याप्रमाणे हे ओवाळायचं आहे. बाहेरच्या बाजूला ओ उभे राहून आपल्याला हे ओवाळायचं आहे आणि नंतर हे फेकून द्यायचं आहे. आपण हे जर वस्तू बाहेर जर आपल्या अंगणामध्ये जर चूल असेल तर त्या चुलीमध्ये टाकल्या तर देखील चालतील, परंतु कोणालाही यापासून इजा होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा घरामध्ये यायचं आहे. पुन्हा हातपाय स्वच्छ धुवूनच घरामध्ये यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. त्यावर तुम्हाला अखंड कुठेही फाटलेली तुटलेली नसावी अशी चार तमालपत्राची पानं घ्यायची आहेत आणि पुन्हा एकदा तुम्हाला ही पानं जाळायची आहेत. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे फिरवायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जो तुम्ही हा उपाय केलेला आहे तर तो उपाय प्रभावी ठरेल आणि आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर होण्यास मदत होईल. आता तुम्हाला मी हा जो उपाय सांगत आहे तर हा उपाय तुम्ही ज्या विशिष्ट तिथी असतात म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी या तिथींना जरी केला तरी देखील चालेल. त्याचबरोबर दर शनिवारी देखील तुम्ही हा उपाय तुमच्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, प्रगतीसाठी करू शकता. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळं तुमच्यावरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर होतील. एखाद्याचा विवाह ठरत नसेल तर तो देखील ठरण्यास मदत होईल. परंतु मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कोणताही उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच त्याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.